आज आहे तान्हा पोळा, तर तान्ह्या पोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर खास तान्ह्या पोळ्यासाठी हे बनवलेले आहेत मातीचे बैल. नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर काल झालेला आहे पोळा आणि आज आहे तान्हा पोळा. तर पोळ्याला आमच्या गावामध्ये मेळा उभ्या करतात. तर ह्या बघा, तर ह्या आहेत मेळा, प्रत्येकाच्या दारासमोर ह्या उभ्या करतात आणि याला असं बेलाचं पान बांधतात. तीन पानी जे बेल असते ते याला बांधल्या जाते. तर हे आहे पळसाची पानं, पळसाची एक डांग आहे ही. तर ह्या डांगा आणल्या जातात आणि याला हळद कुंकू लावून पूजा केली जाते आणि एक बेल त्याचीच एक साल काढून त्या सालीने एक बेल बांधल्या जाते आणि ते असे प्रत्येक दारामध्ये, घरातील जे दारं आहेत आपल्या, त्या प्रत्येक दारांमध्ये ही दोन इकडून दोन एक एक मेळ उभी केले जाते. तर आम्हीसुद्धा आमच्या घरी सकाळी झाडझूड वगैरे सगळे सकाळचे आपले कामं झाले आणि त्यानंतर ह्या मेळा आणलेल्या होत्या घरी. तर त्या मेळा अशा प्रत्येक दारात उभ्या केलेल्या आहे. आणि त्यानंतर जे आपण वाळबैल म्हणतो, जे म्हणजे जे मातीचे बैल तयार करतो, त्या बैलाची पूजा केली जाते. तर मग मी त्या बैलाची आता देवपूजा झाल्यानंतर पूजा करून घेतलेली आहे. तर मी 4 बैल बनवले होते, 2 माझ्या मुलाने शाळेत नेले आणि 2 मी घरी ठेवलेले आहे. आणि हे आहे जे विकतचे बैल, विकतचे बैल बनवले तरी मातीच्या बैलांचा हा मान असतो, त्यामुळे मातीचे बैल या दिवशी आपण बनवत असतो आणि त्याची पूजा करत असतो. तर इथे मी सुद्धा आदल्या दिवशीच मातीचे बैल बनवून घेतले होते. तर त्या गवाण केलेली आहे, गवाणमध्ये एक काकडी ठेवलेली आहे आणि फुलं वगैरे वाहून त्या बैलांची पूजा केली. तिथे कापूर वगैरे लावलेला आहे. तर आता बैलाची आपली पूजा वगैरे झालेली आहे. आता आज आहे पोळ्याचा सण, तर आता करावा लागणार आहे पुरणपोळी, कारण संध्याकाळी बैल वगैरे येतात गावाकडे. बैलांची आपल्याला पूजा करायची असते, तर त्यासाठी नैवेद्यसुद्धा तयार करायचा असतो. तर माझी देवपूजा झाल्यानंतर मी स्वयंपाक केला आणि इथे वाडाबैलासाठी नैवेद्य केला आहे आणि देवाला ताट दाखवलेलं आहे. तर हे माझं पुरणपोळ्याचा स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे आणि मग मी ते बैलांना नैवेद्य वेगळा करून नैवेद्यसुद्धा बैलांना दाखवलेला आहे. तर दोन आता बैल, आता मगाशी मी तुम्हाला जे बैल दाखवले ते कमी होते, आता ते वाढलेले आहेत, कारण मुलाने शाळेतले वापस बैल आणलेले आहे. तर ते मधातले जे दोन बैल आहेत त्याच्यावर मी झुला वगैरे टाकून ते सजवून घेतले. तर ते मृगांगने शाळेत नेले होते. तर आता संध्याकाळ झाली आहे, म्हणजे संध्याकाळचे 5 वाजता पोळा वगैरे फुटतो. गावामध्ये कसं असते ना, पोळा भरतो, शहरामध्ये हा पोळा वगैरे पाहायला मिळत नाही. तर गावातसुद्धा आता बैलांचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. तर बघा, मी सुद्धा बैलपूजेची पूर्ण तयारी केली आहे. पाणी वगैरे आणून ठेवलं, बैलाचे पाय वगैरे धुवायचे असतात, तर त्यासाठी हे पाणी आणून ठेवलेलं आहे, आरतीचं ताट आणि बैलांसाठी नैवेद्य. तर घरोघरी अशी बैलांची गावात पूजा केली जाते. आधी खूप बैल असायचे, म्हणजे प्रत्येकाच्या घरी एखादंच घर असं होतं की ज्या घरी बैल नसायचे. माझ्या माहेरी पण आमच्या घरी 2 बैलजोड्या होत्या, खूप साऱ्या म्हशीसुद्धा होत्या. पण आता आमच्या घरी बैल गाय काहीही नाही आहे, कारण गावातलं चित्र आता खूप बदललेलं आहे.
तर आमच्या या गावामध्ये तरी म्हणजे बरेच बैल आहेत, तर 10-15 जोड्या तरी दरवर्षी पूजेला येतातच. तर इथे मी सुद्धा बैलाची पूजा करत आहे. तर बैलपोळ्याची मजा ही गावातच येते. गावात कसं नाही प्रत्येकाकडे तर कोणाकडे तरी बैल असतातच, पूजेला येतात आणि बैल जोड्या गावातच पाहायला मिळतात. तर शहरात ही मजा नसते. गावातही फार प्रमाण कमी झालेलं आहे, पण तरीसुद्धा गावात पाहायला मिळतं. तर असा झाला आमचा बैलपोळा. बैलांची पूजा वगैरे करून घेतलेली आहे इथे मी. तर असा झाला आमचा पोळा. गावात प्रत्येकच सण खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. शहरात नाही असं नाही, शहरातही असतो, पण शहरात कसं आपण मातीचे बैल विकत आणा किंवा घरीही केलं जात नाही, कारण की माती मिळत नाही. तर विकतचे बैल आणा, त्याची पूजा वगैरे करा. तर तुम्हाला आमचा पोळा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.